नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा havaman andaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस आणि तीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये वादळाचा जोर काहीसा कमी झाला आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वादळाचा जोर अजून बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा विजांच्या कडकडाटासह जबरदस्त बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील havaman andaj सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून गेल्या दोन ते तीन दिवसापासून सततच्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले. पीक हानी, जनावरे तसेच इतर काही हानी देखील झाली आहे. तर वादळाचा परिणाम हा बऱ्याच ठिकाणी कमी झाला असून कोकण किनारपट्टीला मात्र ह्या वादळाचा परिणाम उद्या देखील बघायला मिळणार आहे. तर एकोणतीस तीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज राहील? तर कोकण किनारपट्टी आणि इतर भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात विजांचा कडकडाट, जोरदार वारा आणि मेघगर्जनेसह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता हलका पाऊस राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत तुफान पावसाचा अंदाज असून इतर भागामध्ये मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती जबरदस्त स्वरूपात राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाशी, बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. राणाकुंडे, खानापूर, निठूर, गुंजी, बिदी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे.
गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रिवोना, मडगाव, कुसकुडे, साईगाव, कास्ट्रोरॉक, पडला, गवाली, तिक्सा, आलगोटे, वास्कोदगामा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. पणजी, वालपोई, अंजुनियम, कानाकुंबी, बेडशी, अलोना, पारसेम तुफान पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर अरस, युंगळा, महापन, कुडाललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैगणी, पोईपकासल, मालवणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिमेकडे खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढेल असून कोयना पटण, अरळ, अरवाडे, होसटपोट, सागदेव, लोटे, चिपळूण इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे हेदवी, मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, खेड, दापोली, पाचपणी, कलसित, मंदनगर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये प्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. शिरगाव, कळवण, सौंदगर, रोहा, नागठाणा, कलचित इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतला अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरण अतिवृष्टीचा पाऊस बघायला मिळणार आहे. आंबेगाव, मुरबाड, शिवाले, वैशाखरे इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याणली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, पिलवी या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडण, कासाकुरुड, पाणेगाव का या आसपासचा परिसर अतिवृष्टीचा जोर राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुंडगाव, वाडीवरे, इगतपुरी, खर्डी, वैशाला इकडे ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर नाशिकच्या भागाकडे तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, ओझर, नामपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लगतचा परिसर बघितला असता निफाड, लासलगाव, पाटोदा, कसमाडी, मनमाड मध्यम पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम स्वरूपात राहील. देवळा, कळवण आणि सापुतारा, ओझर मध्यम स्वरूपात राहील. सटाणा, आवटी, नामपूर, ताहाराबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. चोरवड, पिंपळणे, साक्री, ब्याड, चिंचखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नामपूर, अंमली, कोकसाने, पानेगाव, टिटाणे, डोमकाई तसेच बोरचाक, नंदुरबार, शहादा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तलोडा, अक्कलकुवा इकडे जोरदार स्वरूपात राहील आणि खेटिया, असोल, मालगाव, बरोळा मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि दोंडाईचा, अंचाले मध्यम स्वरूपात राहील.
दिवी, दुसाने, चिंचवड, साक्री बॅट, चिंचखेड, कुसुंबे, अंजाले मध्यम स्वरूपात राहील. आणि जळगाव जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता बुडकी, वाडविके, सांगवी, सुले, जैतपूर, गुढीसाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. बालवाडी, वाजेपूर, सत्रसेन, गुढीसाले, चोपडा मध्यम स्वरूपात राहील. जालोड, काडोरे, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला मध्यम स्वरूपात राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता मनमाड, नांदगाव, तालवड, ममदापूर तसेच कुसुमाडी, येवला मध्यम स्वरूपात राहील. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा मध्यम स्वरूपात राहील. संगमनेर, अश्वी, वरवंडी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, बनास, निवासा, घोडेगाव, माका मध्यम स्वरूपात राहील. आणि लगत परिसर मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आले आणि टाकळीढोकेश्वर, अहिल्यानगर, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. आणि बिटकेवाडी, जुळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे कडेगाव, दौंडला हलका राहील. राहू, नार्वे, बोरी मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, आळंदी, चाकण, खेड, शिंदे, पुनावले, पुणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, मोल, निंदाल, दहिवडी हलका पाऊस राहील. पुसेवली, औंध, मायानी, कराड, कडेगाव हलका मध्यम राहील. रामपूर, पलूस, इस्लामपूर, अष्टा, तासगाव इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे कागल, इस्पुर्ली, सल्लगा, मुरगुड, निपाणी मध्यम स्वरूपात राहील. संकेश्वरा, मालदाटी, चिकुडी मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अड्डाला इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. रायबाग, खिडकल, देवणकाठी, शिरगोपी, कोडाचीलाही मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे गेडी, चिनके, सांगोळे, दिघाची आणि वालवानी हलक्या पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, करकंब, बेमले, टेंभुर्णी, बारामती, लुसुंबे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कुर्डुवाडी, अरणगाव, वरबंग, पाणेगाव, बार्शी, उर्ला, तांदवाडी, तुळजापूर मध्यम स्वरूपात राहील. कुरुविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, वटकरी, अलूर हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शंग, जालकी, दुधानीलाही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर धाराशिवच्या भागामध्ये कळंब, मासा इकडे हलका राहील आणि तारकेट, भूम, पातूर, खर्डा, यलम, चौसाळा, जामखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा करकंब, भालगाव मध्यम स्वरूपात राहील.
राहील. वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये मुरुड, खोंड, कामेगाव, येडशी इकडे हलका पाऊस राहील. धाराशिवलाही हलका पाऊस राहील. तुळजापूर, बडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये भालम टाकली, उमापूर, बगूर, पाथर्डी, बक्तापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकेबाल, पैठण, लिंबेजळगाव, गंगापूर मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे जालना, गोलापांगरी, तारगाव हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, मांजलगाव, बीड, करकंब हलका पाऊस राहील. धारूरखेडला हलक्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा हलका मध्यम राहील. लातूर, घाटेगाव, पेठ, कोंड, कामेगाव हलक्या मध्यम स्वरूपात राहील. औसा, खिंतोट, श्रीवंतपाललाई मध्यम हलका राहील. बाटंजी, कल्याणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर उड लातूर रोड, वडमुचूक, जळकोट, उदगीर, रावणकोळा मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशीला हलका राहील. खंदार, लोहा, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरीलाही हलका मध्यम राहील. सेलू, मठ्ठा, परतूर इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, पेटोमरी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. खंडोला, धर्माबादलाही हलका मध्यम राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यातही जोर कमीच राहील. हिंगोली, औंध, इनापूर, मागामावरला हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताळ, मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलका पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, मेहकर, डोंगवले हलक्या स्वरूपात राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा हलक्या स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, बोहोळ मध्यम स्वरूपात राहील. दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव आणि तसेच जळगाव, जामोद, अस दसरा गेट, मलकापूर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव, मंजुलाई हलक्या स्वरूपात राहील. तसे अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर ढगाळ स्थिती राहील. अंजनगाव, सुची, अचलपूर, चिखलदरा मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, मोर्शी, वरुड, नरखेड ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवा, रुई, जवई आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. तसे चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर जिल्ह्याचा परिसर, पश्चिमी परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज हा नागपूर जिल्ह्यामध्ये हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमळेश्वर या भागात असून कामठी, वाघोली, रामटेक, असोली, कंधारी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भंडारा, धर्मपुरी, असोली, कंदारी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रणीलाही मध्यम स्वरूपात राहील. अड्याळ, गोतंग, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, किमटी मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बलेटोला, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजोळी, वलनी, सिंदवाई हलका पाऊस राहील. गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरमगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासेवाडा, सुंद्रा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूर, खेडगाव या भागातील जोर कमीच बघायला मिळणार आहे. हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.